तर मनसेशी युतीसाठी uddhav Thackeray उतावीळ आणि लाचार झाल्याचा हल्लाबोल उपमुख्यमंत्री शिंदेंनी केला होता. यावर खासदार Sanjay राऊतांनी शिंदेंवर पलटवार केलाय. ठाकरे बंधूंच्या युतीत ठाण्याचा अब्दुल्ला का दिवाना होतोय असा टोला राऊतांनी लगावलाय.
मराठी माणसाशी विश्वासघात केल्यामुळे आपण पाहताय किती आगतिक झालेत, किती उतावीळ झालेत, किती लाचार झालेत. युती करता का माझ्याशी, युती करता का माझ्याशी? माणसाचे दिवस, माणसाची परिस्थिती कधी बदलेल हे सांगू शकत नाही. परंतु जेव्हा सत्तेमध्ये असतो आपण त्यावेळेस सगळ्याला कसपटा समान समजणारे आज त्यांची काय अवस्था झाली आहे? कशामुळे? बाळासाहेबांचा विचार सोडल्यामुळे, सत्तेचा मोह आणि सत्तेसाठी लाचारी केल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे.
तुम्ही जेवढे उतावीळ झाला होता भारतीय जनता पक्षात घुसायला, तुमचं तुम्ही बघा ना, आम्ही कोणाबरोबर युती करावी दोन भावांनी, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही कोण आहात? ही तुम्ही बेगाने शादी में अब्दुल्ला का असतो या ठाण्याचा संबंध काय अब्दुल्लाचा? Raj Thackeray uddhav Thackeray भाऊ आहे, दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत, दोघे ठरवतील काय करायचं ते, महाराष्ट्राची जनता ठरवेल. तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय? काय तुमची अघोरी विद्या कामाला येत नाहीये? सगळे येतील, आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय, म्हणून तर काल त्या डोम मधल्या डोमकावळ्यांचा फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना. बाकी काय, मराठी माणसं एकत्र येत आहेत, जे अमित शहा आणि मोदींना आणि फडणवीसांना नको आहे.